हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी सिंपल अशी तयार झाले आणि मी आणि प्रमिला चाललो आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाला. म्हणजे मी आधी जिथे राहायची ना तिथे एका काकींकडे गणपती बाप्पा असायचा आणि नेहमी आम्ही आरतीला दर दिवशी जायचो त्यांच्याकडे. आणि आता नवीन घर घेतल्यापासून थोडंसं अंतर लांब पडतं, त्याच्यामुळे जाऊ की नको चाललं होतं, पण म्हटलं नाही गेली तर त्यांना राग येईल, म्हणून मग पटकन जाऊन आली. आणि जाताना मी नारळ पण घेऊन गेली होती गणपती बाप्पासाठी. आणि गणपती बाप्पा यावर्षीचा एक नंबर होता, म्हणजे दरवर्षी छान असतो आणि त्यांचं डेकोरेशन पण छान असतं. आणि यावर्षी जरा थोडी मू मूर्ती मोठी होती. तर नमस्कार वगैरे केला, हळदी कुंकू घेतला. आणि ह्या दोन लहान मुली होत्या ना, त्या प्रसाद देण्यासाठी तयारीतच होत्या की काकीचं कधी होते पाया पडून आणि कधी आपण त्यांना प्रसाद देतो आहे, कारण लहान मुलांची गडबडच चालू असते अशावेळी. काकी विचारते की मुलं का नाही आली, तर मी म्हटलं गावी गेलेत ते, कारण गावाकडे त्यांना भरपूर आवडतं गणपती बाप्पाला जायला. त्यानंतर मी जिथे आधी राहायची ना तिथे गेली, तिथे पण हळदी कुंकू घेतलं, त्या काकीने सफरचंद दिलं होतं ते खाल्लं. आणि पुढे आम्ही गेलो काकूंकडे. खरं तर आम्ही ब्लाऊज द्यायला गेलो होतो, त्यांनी ब्लाऊज शिवायला टाकला होता तो. आणि अनपेक्षितपणे इथे पण बाप्पाचं दर्शन झालं. आम्ही बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलं, प्रमिलाने आणि मी प्रसाद घेतला आणि घरी निघालो. तिथून निघताना पुन्हा एकदा काकूने ब्लाऊज शिवायला टाकला दुसरावाला आणि साडी पण पिको फॉलसाठी दिली होती, ते घेतलं आणि आम्ही निघालो. त्यानंतर मला असं वाटतं की प्रमिलाला गाडी येते ते एक बरं आहे, म्हणजे पटकन चल म्हटलं की ती येते माझ्यासोबत. आणि मी पण शिकले, पण मला गाडी हे हातात धरायला पण देत नाहीत, कारण त्यांना भीती वाटते काय होईल म्हणून. त्यानंतर घरी आले, तुळशीला दिवा लावला आणि देवांना पण दिवा लावला, अगरबत्ती ओवाळली आणि मला हॉलमध्ये ना धूपकांडी लावायची सवय ती लावून घेतली. हे असं होतं माझं संध्याकाळचं रुटीन, कारण पाऊस नव्हता तोपर्यंत म्हटलं जाऊन येऊया आपण, आणि आम्ही जाऊन आलो पण. तर जोडलेली माणसं मला तोडायला अजिबात आवडत नाहीत आणि मी इतकी सारी तिथे राहायची तिथे म्हणजे बायका तोंडाने जोडलेले आहेत ना, त्या मला कधीच म्हणजे मी त्यांना विसरत नाही आणि त्या पण मला विसरत नाहीत. त्याच्यामुळे जी आहे ती माणसं जोडत राहायचं असा माझा नियमच आहे. चला तर मग बाय. असा होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.